मुलांना जवळ घ्या रिंग. चला, ही रिंग बघून आहे. ही रिंग अशी बॉडी पास करायची. ओके, गोल फिरवायची नाही आहे, आपण योगा क्लासला आलो नाही. ठीक आहे, अशी फक्त रिंग पास करायची आहे आणि शेजारची जी स्पर्धक उभी आहे तिच्या हातात द्यायची. म्युझिक चालू होणार आहे, त्याच्यानंतर हा खेळ चालू होणार आहे. रिंग देताना घेताना जिच्या हातामध्ये रिंग असेल आणि म्युझिक बंद झालं ती स्पर्धक आउट होणार आहे. ओके, तिने दिली, मी रिंग घेतली, नो एक्सक्यूज प्लीज. ओके, कळलं? हा, चप्पल मागे काढून ठेवा, हरकत नाही, पुढे काढून ठेवा, काही हरकत नाही. ठीक आहे, रिंग अशी पास. समोर पुन्हा एकदा शरदेश्वर स्वप्नमूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती बोलूया. चला गणेशाचा जरा जय जयकार करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेश याचं मूळ नाव, नंतर गणांचा अधिपती म्हणजेच गणपती याचं नामकरण झालं. आणि चार वेद, सहा शास्त्र, चौदा विद्या, अठरा पुराणे आणि चौसष्ट कलांचा अधिपती लाडका गणपती. आणि या गणरायाचा आज माघी गणेश जयंती उत्सव आपल्या या वाडा परिसरातील शरदनगर या आपल्या इच्छापूर्ती स्वप्नपूर्ती गणेशाच्या या सुंदर अशा दरबारात असंख्य गणेश भक्तांच्या प्रातरी उपस्थितीत शरद पाटील साहेबांच्या या सुंदर अशा आयोजनात हा खेळ पैठणीचा या खेळाची सुरुवात करत आहोत. पहिल्या एक ते सव्वीस महिला स्पर्धक वहिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. बाकीच्यांनी दुसऱ्या स्पर्धेत आपण त्यांना घेणार आहोत. दुसऱ्या राऊंडमध्ये अर्थातच वेगळा खेळ असेल आणि याची सुरुवात आपण करत आहोत. पहिला खेळ आहे रिंग पासिंग. रिंग पास करायची आहे बॉडीच्या थ्रू आणि शेजारची जी उभी आहे तिच्याकडे द्यायचं आहे. आणि म्युझिक थांबल्यानंतर जिच्या हातात रिंग असेल ती स्पर्धक आउट होणार आहे. याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे. जिच्याकडे रिंग येईल ती फक्त खेळत राहील, बाकीच्यांनी एन्जॉय करायचा आहे, डान्स करायचा आहे. आपल्यासोबत डीजे आहेत, आपल्या वाड्यामधील सुप्रसिद्ध डीजे दादा या ठिकाणी आपल्या सेवेत, गणरायाच्या सेवेत या ठिकाणी रुजू झालेले आहे. एन्जॉय करायचं, नाचायचं आहे. ओके, सव्वीस मधून तीन स्पर्धक पुढच्या राऊंडमध्ये जाणार आहे. शेवटचे जे तीन स्पर्धक राहतील ते पुढच्या राऊंडमध्ये जाणार आहेत. ओके, खेळ कळलाय नक्की? डाऊट काय ना ना? ओके, एकदम सिंपलचा खेळ आहे, जास्त टेन्शन आपण घे. तुमच्याकडनं सुरुवात ठेवलेलं. ओके, चला गाणं लावायचं, गाणं एक सॉन्ग आहे म्युझिक सोबत. सध्या चालेल, सध्या चालेल, पॉज केल्यावरती लावा. हा, थांबा थांबा एक मिनिट थांबा. बाकीच्यांनी डान्स करायचा, एन्जॉय करायचा. हा खेळ तुमच्यासाठी ठेवला झालेला आहे. होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. पहिल्या सव्वीस स्पर्धा या ठिकाणी आलेला आहे. गाणं बंद झाल्यावर रिंग जिच्या हातात असेल ती स्पर्धक आउट होणार आहे.
जेवढा फास्ट खेळेल तेवढा आउट होण्याचे चान्सेस कमी आहेत. ओके, थांबा थांबा थांबा. बरोबर आहे, खेळताना काही प्रॉब्लेम नाही. सावकाश गणेश, चला आउट झाला वहिनी. सेम राऊंड आहे. शेवटच्या तीन महिला एन्जॉय करायचंय. क्या बात आहे. टेन्शन मध्ये कोणताच खेळ खेळायचा नाही. रिंग येणार तेव्हा तुमच्याकडे टेन्शन असणार. ओके, तोपर्यंत एन्जॉय करायचा. महाराष्ट्राला वेड लावणार गाणं अर्थात झिंगाट या ठिकाणी सुरू आहे. हो हो, आउट. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून हा कार्यक्रम लाईव्ह थेट प्रक्षेपण होत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. हो हो हो, डान्स झाला पाहिजे एकदम शांत शांत एन्जॉय करायचंय. एवढं सुंदर गाणं लागलंय. ये बात. हो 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 हो, ब्लू पिशवी द्या. हो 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 हो, जेवढ्या स्पीडने खेळाल तेवढ्या आउट होण्याची संधी कमी आहे, आउट होण्याची चान्स कमी. जेवढा फास्ट आपण खेळाल, बघितलं, जेवढं सहा मागे श्री गणेश जयंती उत्सव. Fast fast, very good, क्या बात है. हा स्पीड अपेक्षित आहे, ही गती अपेक्षित आहे. ये बात.
हो हो
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून धाडी भारी मारून आलो या.
क्या बात है, वा वा. हा स्पीड अपेक्षित आहे. या गतीने आपल्याला खेळायचं, जेवढं फास्ट आपण खेळाल आउट होण्याचे चान्सेस कमी आहेत. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आजचा हा सोहळा. हो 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 आउट झाल्याने इथे थांबायचं, इथे थांबायचं. आउट झाले. हो हो जवळ यायचं आहे थोडं. चला, बारा मिनिट राहिलेले आहेत. शेवटचे नऊ राऊंड बाकी आहेत. गाणं चालू आहे. अरे वा. गणेश. हो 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 मी बाहेर येतो. हळू. हो हो एक दोन तीन चार पाच चार. लहान मुलांनी कृपया लांब राहायचं आहे.
समद्या गावाला चालली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता
हो हो शेवटचे पाच राऊंड बाकी आहेत. ओके, ये बात ये बात. जे आउट झालं त्याने एका साईडला थांबायचं आहे. हळूहळू आउट. चार राऊंड बाकी, शेवटचे चार राऊंड.
ये बात, ये बात. स्पीड स्पीड हो. मामला तर बरोबरीचा आहे. तीन तीन स्पर्धक, सहा स्पर्धक आहेत. आता सराव झालेला आहे चांगलाच, फक्त स्पीड अपेक्षित आहे. ये बात. हो, शेवटचे दोन राऊंड, लास्ट टू राऊंड मामला. हो हो हो. अरे वा, राऊंड आहे. बघूया कोण जात आहे सेमी फायनल राऊंड मध्ये. ये बात. सव्वीस महिलांमधून, महिला स्पर्धकांमधून.
कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई, आता तारात झालूया.
हो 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 हो. थांबा थांबा थांबा, एक मिनिट. चला, डान्स झाला पाहिजे. ये बात. गरबा गरबा गरबा. गुजराती गाणं आहे, चोलाडा तारा.
फुलों दीवार मेरे पास रह जाओ मेरे साथ, मौसम
क्या बात है. धन्यवाद, धन्यवाद D J. Thank you, thank you so much.